फक्त चालेल चालेल. प्रजासत्ताक राष्ट्राचे निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनाच्या निमित्तानं परभणीमध्ये आज धम्ममैत्री संवाद अभियानाच्या आयो वतीनं जल्लोष भीमजयंतीचा उत्सव विचारांचा निमंत्रित गायकांच्या गीतातून बोधिसत्व बाबासाहेबांना मानवंदना या महाजलशासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वप्रथम आपण प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी स्वागत करूया. मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते बी एस सहजराव साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी याच सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष आदरणीय सुरेश हिवराळे सर यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. या पटकन. त्यानंतर पूजनीय भदंत मुदितानंद थेरो यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतोय ॲडव्होकेट मयुरी सिरसाट, ॲडव्होकेट सुमन उफाडे यांना आपण लवकर यावं आणि पूज्य भदंत मुदितानंद थेरो यांचं आपण स्वागत करावं. टाळ्या वाजवा, आपण टाळ्या वाजवा. म्युझिक तर वाजतच आहे. यानंतर अत्यंत व्यस्त असतानाही विनंती मान देऊन या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते परभणी जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आदरणीय रवींद्र सिंह परदेशी साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी कचरूदादा गोडबोले आणि सुधाकर सुधाकर श्रीखंडे, भूषण मोरे आणि मी स्वतः राहुल भैया धम्ममैत्रीची ही युवा टीम या ठिकाणी साहेबांचं स्वागत करेल. सोबतच
सन्माननीय रविचंद्रजी परदेशी साहेब यांचं धम्ममैत्री संवाद अभियानच्या वतीने सहर्ष स्वागत होत आहे. मला वाटतं जोरदार टाळ्यांनी आपणही सर्वांनी स्वागत करावं. धन्यवाद.
यानंतर अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र आयोगाचे सदस्य आदरणीय गोरक्ष लोखंडे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी एम एम बरे यांना विनंती करतो, आपण साहेबांचं स्वागत करावं. या लवकर. या सोहळ्याचे प्रमुख अतिथी शहर पोलीस उपअधीक्षक आदरणीय दिनकर डंबाळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतोय लखन सौंदरमल यांना. लखन सौंदरमल या फास्ट या. लखन सौंदरमल आमचे युवा नेते, आमच्या पाठीवर थाप मारणारे सेलूभूषण मिलिंददादा सावंत यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे धम्ममैत्री संवाद अभियानाचे मार्गदर्शक सुनील पवार सरांना. सुनील पवार सर आपण यावं, मिलिंददादा सावंत यांचं स्वागत करावं. यानंतर ज्येष्ठ विद्रोही साहित्यिक आमचे मार्ग मार्गदर्शक प्रेमानंद दादा बनसोडे यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे आमचे मिथुनदा संजीव आडागळे यांना. या लवकर दादा. बिट्टू भाऊ दातार आमचे युवा नेते यांना विनंती आहे आपण मंचावर यावं. बिट्टू भाऊ दातार. सतीश कांबळे सरांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे गयाबाई हजारे यांना. गयाबाई हजारे या. बिट्टू भाऊ दातार आपण विचार वरच्या विचार मंचावरती यावं. बिट्टू भाऊ दातार. त्यानंतर रमाई विचार मंचच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या आणि नुकतीच ज्यांची महिला तक्रार निवारण समितीवर सदस्य म्हणून निवड झाली अशा आशाताई खिल्लारे यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करते आहे रेखा पाईकराव यांना. रेखा पाईकराव.
यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे इंगोले साहेबांना. या सर, आपण गौतम मुंडे सरांचं स्वागत करावं. वर्षाताई सेलसुरेकर मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका सुनीताताई कीर्तने यांना. आपण वर्षाताईंचं स्वागत करावं. मोठे मोठे गायक आपण शेवटी ठेवलेले आहेत, त्यामध्ये प्रीतीताई भालेराव आहेत, सुनीताताई आहेत. या लवकर या ताई. आपण मुंडे सरांचं स्वागत करावं. यानंतर वर्षाताईंचं स्वागत करण्यासाठी सुनीताताई कीर्तने. थांबा दोन मिनिटं ताई, अलीकडे या, या अलीकडे या. भीमराव वायवळ यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सुधाकर श्रीखंडे यांना. आपण भीमरावजी वायवळ यांचं स्वागत करावं. थांबा दोन मिनिटं.
Attention please ladies and gentleman, मैं जानू डीजे मानिकपुर। आप लोग।
लोकनेते विजयराव वाकोडे बाबा यांचा वारसा चालवणारे आशिष भैया वाकोडे यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे आमचे भगवान वाघमारे यांना. शाहीर भगवान वाघमारे, आपण यावं, आशिष भैया वाकोडे यांचं स्वागत करावं. भीमशक्तीचे युवा नेते सतीश भिशे आमचे मित्र आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे अनिल गायकवाड यांना. अनिल गायकवाड, आपण यावं आणि सतीशजी भिसे यांचं स्वागत करावं.
व्हिडिओ कधी ते पुढं दोन चार आहेत ना, असा व्हिडिओ नाही घ्यायचा.
मागच्या अनेक वर्षापासून आमच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे युवा नेते, संघर्ष हेल्थ क्लबचे अध्यक्ष गौतमदादा भराडे यांचं स्वागत करण्यात येत आहे. संजय गायकवाड यांना या ठिकाणी आटोपता घेत आहोत. बराचसा वेळ आपला, अजून बरेचशी गीतं या ठिकाणी होणार आहेत आणि म्हणून फक्त एक दोन मनोगत या ठिकाणी होतील. आपल्या वेळातला वेळ काढून आलेले आणि पुढचा ज्यांचा दौरा बीडला आहे तरी देखील या ठिकाणी ते वेळ दिलेला आहे. तत्पूर्वी या जो कार्यक्रमाचे जे उद्घाटक आहेत सर सर बरं कार्यक्रमाचे जे उद्घाटक आहेत, मला वाटतं उद्घाटकीय मनोगत अगोदर व्हावं असे. हां, आदरणीय अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरख लोखंडे सर यांना बीडला जायचंच आहे, परंतु कार्यक्रमाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालेलं आहे ते उद्घाटकीय मनोगत अगोदर होईल. मी सरांना विनंती करतो की आपण आपला वेळ या ठिकाणी आम्हाला द्यावा. सर इकडे या, पेटी काढा. बरं चालेल चालेल. मी सरांना विनंती करतो वेळातला वेळ काढून या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं, परभणी जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय रवींद्र सिंह परदेशी साहेब, आपण आपलं उद्घाटकीय मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आपण टाळ्यांच्या गजरात सरांचंही स्वागत करावं.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य आदरणीय ॲडव्होकेट लोखंडे सर, बनते मुदितानंदजी, मिलिंदजी सावंत, आमचे ज्येष्ठ मान्यवर वायळजी मुंडेजी, आमचे तरुण मित्र आशिषजी वाकोडे, भीमरावजी वायळ आणि सर्व या ठिकाणी उपस्थित आदरवर आदरणीय मान्यवर आणि आमच्या ताई आदरणीय ताई, उपस्थित सर्व आमचे बंधू भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर ऊर्जात्मक कार्यक्रम आयोजित केल्याबरोबर मी आयोजकांचे, भंतेजींचे, सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः कौतुक करतो आणि त्यांचे सर्वांच्या वतीने आभार मानतो.
आमच्या ज्या गायिकाताई होत्या त्यांनी सुरुवात अत्यंत तेजस्वी, ऊर्जात्मक अशा पद्धतीने केलेली आहे. म्हणजे ओपनिंगला धोनी यावा आणि त्याने ज्या पद्धतीने बॅटिंग करून जावं तशा पद्धतीने ताईंनी आपली सुरुवात केलेली आहे. आणि आमचे मी न्याहाळत होतो, मी पूर्ण आनंद घेतला, वेगळ्या जगात गेलेलो होतो. आमचे सगळे तालवादक, बँजोवादक, आमचे तबल तबलजी जे होते आणि आमचे तरुण मित्र जोगदंडजी, खूप आनंद घेतला. ऑक्टोपॅड देखील अतिशय सुंदर, प्रत्येक वाद्य मी बघत होतो आणि खूपच सुंदर असा मेळ आहे. आपला जास्त वेळ खाणार नाही. अत्यंत सुंदर असा हा गायनाचा ऊर्जात्मक आहे आणि नावही आपण तसं दिलेलं आहे की भीमजयंतीचा उत्साह आणि विचारांची या ठिकाणी मेजवानी आपल्याला जरूर मिळणार आहे. आणि बाबासाहेबांनी जे दिलेले विचार आहे ते विचार गायनात गुंफून आपल्यापर्यंत ही गायक पोहोचते. गीतकारांचंही तेवढंच कौशल्य आणि गाणाऱ्या आणि त्यांना साथ देणाऱ्या आमच्या सगळ्या कलाकारांचंही कसब या ठिकाणी आपण अनुभवतो आहोत. आणि त्या माध्यमातून सहज सोप्या पद्धतीने जे कष्ट बाबासाहेबांनी घेतले आपल्याला घडवण्यासाठी, आमचा देश घडवण्यासाठी आणि आम्हाला या ठिकाणी जे उभं केलेलं आहे, फक्त बाबासाहेबांमुळे आम्ही उभा आहोत, बाबासाहेबांच्या त्रिसूत्रीमुळे मी आम्ही या ठिकाणी उभा आहोत. आता या ठिकाणी खरं तर तरुण मुलांना आपण आणायला पाहिजे. पुढच्या वर्षापासून मी आयोजकांना विनंती करेल की असा जो हा कार्यक्रम आहे आपले यंगस्टर्स या ठिकाणी असावेत, ज्यांनी या ठिकाणातून प्रेरणा घेऊन जावं. असा हा कार्यक्रम आपली जी त्रिसूत्री आहे बाबासाहेबांनी दिलेली त्या तरुणांनी या गायनातून घ्यावी, कारण गायनाचे शब्द अतिशय सोपे आहेत, अतिशय स्फूर्तिदायक आहेत आणि आपल्याला वाचून होत नाही, वाचन आमचं सगळ्यांचं फार कमी असतं. त्यामुळे जो इतिहास आहे, जे बाबासाहेबांनी केलेलं आहे, जे ज्या आपल्याला घटनेवर, ज्या संविधानावर चालायचं आहे ती गीतही बोलत असतात. त्यामुळे मी आपल्यामध्ये येणार नाही. मला बोलवलं भंतेजींचं आणि सर्व आयोजकांचं या ठिकाणी मी आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आदरणीय सर धन्यवाद. यानंतर लगेच दुसरं मनोगत, यानंतर कोणतंही मनोगत होणार नाही, अध्यक्षीय समारोप होईल थोड्याच वेळात. मी ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे सरांना विनंती करतो की आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
सकाळी मी जेव्हा घरातून निघालो, थोडासा नाश्ता केला, पाणी पेलो, अंगावर कपडे घातले, हे सगळं बाबासाहेबांच्यामुळे. आमच्या श्वासांवरही बाबासाहेब तुमचा अधिकार आहे.
ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. ये सम्मान मिलता है किसी को किसी के मुकद्दर से, हमें तो मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला है. मी राज्याच्या सदस्य सचिव या पदावर काम करतो. महाराष्ट्र शासनाचा ज्युडिशियल पॉवर आहे. राज्य सचिव I S केडरमध्ये मी I S नसताना सुद्धा राज्याच्या सचिवाचा दर्जा मला मिळाला आहे बाबा तुझ्या संविधानामुळे. एका कवीच्या दोन ओळी आठवतात. बाबा बाबा तुझ्या रुबाबदार फोटोकडे बोट दाखवत माझा बाप मला म्हणाला, बाबा तुझ्या रुबाबदार फोटोकडे बोट दाखवत माझा बाप मला म्हणाला, गाढवा पायातल्या वाना काढ आणि हात जोड, हा तुझ्या बापाचा बाप आहे. तसे इवलेसे हात माझे जोडले गेले. गायकांनी गायकी केली, गायलं. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, आमची दहा भाषणं आणि तुम्हा गायकांचं एक गाणं समाजाच्या प्रबोधनाचं ते साधन आहे. काही लोक घरात भीमजयंती साजरी करतात, काही दार बंद करून करतात. इन लोगों के लिए मुझे दो लफ्ज, लोग हर मोड़ पर रुक रुक कर संभलते क्यों हैं? लोग हर मोड़ पर संभलते क्यों हैं? लोग हर मोड़ पर रुक रुक कर संभलते क्यों हैं? डर है तो घर से निकलते क्यों हैं? बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान, This is the best document in the world. इस किताब से भारतीय संविधान को नवाजा गया है. मी भारतीय संविधानाचा विद्यार्थी आहे. I am a student of law. मी म्हणणार ना मी बॅरिस्टर आहे, मी विद्यार्थी आहे भारतीय संविधानाचा. काय दिलं भारतीय संविधानानं तुम्हाला आणि आम्हाला? बाबासाहेब पहिल्याच ओळीत भारतीय संविधानाची व्याख्या करताना लिहितात प्रिअम्बलमध्ये, पहिलीच ओळ आहे, We the people of India, आम्ही भारताचे लोक. आम्ही म्हणजे कोण? तुम्ही, आम्ही सगळे. मी का नाही? पूर्वी राजा हा मतदानाच्या, खरं तर राजा राणीच्या पोटी जन्म घ्यायचा, आता राजा मतदानाच्या पेटीतून जन्म घेतोय, ते भारतीय संविधानामुळे. आमच्या नवा मोंढाच्या परिसरामध्ये राहणाऱ्या एखाद्या झोपडपट्टीमध्ये धुण्या भांड्याचं काम करणाऱ्या माझ्या भगिनीलाही मतदानाचा एक अधिकार आहे आणि मुंबईमध्ये अँटिलिया टावरमध्ये राहणाऱ्या अंबानी वहिनीलाही मतदानाचा एक अधिकार आहे. वन वोट वन व्हॅल्यू ही बाबासाहेबांची संकल्पना. तख्त बदलो, ताज बदलो, बेईमानों का राज बदलो, याच्यासाठी समर्पित केलेली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाच्या संविधान सभेत कुणी निवडून देत नव्हतं. दारं खिडक्या बंद केलेल्या होत्या. Last man of India Mister Mountbatten, Babasaheb Ambedkar गोलमेज परिषदेचे कायम निमंत्रित सदस्य असायचे. या देशातली काही लोक गेली आणि म्हणाले, हा देश स्वतंत्र झाला, आम्हाला घटना लिहून द्या. माउंट बॅटन आणि ते सगळे तत्सम इंग्रज अधिकारी बोलले, अरे तुमच्या देशामध्ये असा एक प्राज्ञावंत आहे, प्रतिभावंत आहे, जगानं गौरव केलेला आहे, बत्तीस भाषांचं ज्ञान आहे, बत्तीस डिग्र्या चौदा भाषांचं ज्ञान आहे, असा एक बुद्ध मिशन बोधिसत्व, त्यांच्याकडे जा. पण बाबासाहेबांसाठी दारा खिडक्या बंद केलेल्या होत्या. लाख उपकार मानतो मी जोगेंद्र प्रसाद मंडल आणि पश्चिम बंगालच्या लोकांचं, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना घटना परिषदेवर निवडून दिलं. बाबासाहेब आंबेडकर घटना परिषदेवर निवडून गेले, पण तो काळ काही फार टिकला नाही. देशाचं पार्टिशन झालं आणि ज्या खुलना मतदारसंघातनं बाबासाहेब निवडून गेलेले होते तो मतदारसंघ पाकिस्तानात गेला. त्यावेळेला इथले तथाकथित म्हणाले, जा म्हणावं बाबासाहेबांना आणि पाकिस्तानची घटना लिहा. बाबासाहेब विनोदाने म्हणाले, मी पाकिस्तानात जाऊन पाकिस्तानची घटना लिहिण्याची गरज नाही, माझा एखादा विद्यार्थीही पाकिस्तानची घटना लिहील. आणि झालंही तसंच. When Babasaheb Ambedkar was the law minister of India, at the same time Mister Jogendra Prasad Mandal was the law minister of Pakistan. आणि एका भारतीय माणसानं पाकिस्तानची घटना लिहिली, ते बाबासाहेबांचे शिष्य होते, त्यांचं नाव आहे जोगेंद्र प्रसाद मंडल. मग बाबासाहेब घटना परिषदेवर कसे आले? जयकरांना राजीनामा द्यावा लागला. आणि मग बाबासाहेब त्या लायकीची माणसंच नव्हती ना त्यावेळेला, आजही नाही आहेत. बाबासाहेब तुमच्या साक्षीनं निक्षून सांगतो, या शब्दांनाही या शब्दांनाही घुमारे फुटतील आणि शब्दांचे भाले होतील. आमच्या हात कलम करण्यासाठी ज्या ज्या शक्ती आणि ज्या ज्या प्रवृत्ती उभ्या राहतील त्यांना कलम करण्याची ताकद या भारतीय संविधानानं आमच्या मनगटात दिलेली आहे. मी मुंबईहून हजार किलोमीटरहून का आलो इथे? अनेक घटना घडलेल्या होत्या. खरं तर ही अधिकारी मंडळी, this is the real policing. साहेब तुम्ही इथं आलात, ही गरीब माणसं आहेत, राबणारी माणसं आहेत, या माणसांना या वर्दीचा फार मोठा आधार आहे. ह्या वर्दीखाली झाकलेल्या माणूसपणानं आणि भारतीय संविधानानं दिलेल्या कार्याचा वापर करून ह्या माणसांना उभं करा, तो भारतीय संविधानाचा सन्मान आहे. हे भारतीय संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे. मी एक फिल्म केलेली भारतीय संविधानावरती, त्याच्या स्लायडिंग तुम्ही दाखवा.
हे भारतीय संविधान बदललं जाणार नाही, नाही बदललं जाणार. त्याची दोन कारण आहेत. त्र्याहत्तर साली एक खटला गाजला, Kesavananda Bharati versus Union of India. त्या खटल्यामध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टानं स्पष्ट गाईडलाईन दिलेल्या आहेत, मेन स्ट्रक्चरला हात लावता येणार नाही, तीनशे अडुसष्ट प्रमाणे अमेंडमेंट करता येतील, पण भारतीय संविधान कधीही बदललं जाणार नाही. सेकंड थिंग, निवडून दिलेले खासदार संसदेत जातात, कायदे करतात, पण भारतीय संसदेला संविधान बदलण्याचा अधिकार नाही. का? Because Parliament is not constituent assembly. भारतीय संसद संसद सभा नहीं है, इसलिए भारतीय संविधान भारतीय संविधान भारतीय संसद बदल नहीं सकती. ये डंके के चोट पर ॲडव्होकेट लोखंडे सांगतोय, तुम्ही गुगल करून बघा. आणि म्हणून कुणीही लुंगे सुंगे येता आणि भारतीय संविधानाला बदलाची भाषा करता, ती या गरीब माणसाला कळू द्या की भारतीय संविधान कधीही कुणालाही बदलता येणार नाही. बाबासाहेब आंबेडकर मानवतेचा अटळ ध्रुव होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या खूप केसेसवर काम करतोय. एक छोटीशी घटना सांगतो, केसेस खूप वेळा वेळ जाईल, पुन्हा कधीतरी बोलवा. बाबासाहेब आंबेडकर एकदा मुंबईवरनं पुण्याला येत होते, त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट गडकरी होते. पाली भाषेचे अभ्यासक तुंगार शनिवार पेठेमध्ये राहत होते, त्यांना ते भेटायला येत होते. बाबासाहेबांच्याकडे ते ब्लॅक हॉक नावाची गाडी होती. पनवेल नाक्यावर बाबासाहेब आलेले आहेत. बाबासाहेबांना तहान लागते, गाडी थांबली जाते. तिथे एक भज्याचं हॉटेल होतं छोटंसं जुन्या पनवेल नाक्यावर. त्यावेळेला नुकताच महाडचा खटला गाजलेला होता, बाबासाहेबांचं नाव झालेलं होतं, बाबासाहेबांना लोक ओळखायला लागलेले होते. गडकरी खाली उतरतात, भज्याची प्लेट घेतात आणि तांब्याभरून पाणी बाबासाहेबांना न्यायला देतात. तो भज्यावाला विचारतो, गाडीत कोण आहे? तो म्हणतात बाबासाहेब आंबेडकर आहेत. तांब्या हिसकावून घेतला जातो, भज्याची प्लेट हिसकावून घेतली जाते. आणि तेवढ्यात सोनबा येलवे नावाचा लाकडं फोडणारा बौद्ध समाजाचा हे ऐकतो आणि पळत जातो. त्याचा दूर माठ ठेवलेला असतो, तो माठ घेऊन येतो. तेव्हा बाबासाहेबांची गाडी निघून गेलेली असते. रोज सोनबा एलवे त्या पनवेलच्या नाक्यावर हातात माठ घेऊन उभा राहतो की माझा बाबा आता येईल आणि त्याने दोन घोट मी पाणी पिईल. त्या तळपत्या उन्हामध्ये उष्माघातानं सोनबा एल्वेचा मृत्यू होतो. बाबासाहेबांना हे कळतं. बाबासाहेब कधीतरी त्या रस्त्यानं जाताना थांबतात. त्या सोनबा एल्वेचे माठ आणि ती खापरं कपाळाला धरून लावतात आणि रडतात.
की माझी माणसं माझ्यावर इतकं प्रेम करतात. बाबासाहेब आंबेडकरांनी आणि रमाईनं मोजलेला त्याग म्हणून तुमच्या माझ्या अंगावर ही कपडे आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची चार लेकरं औषधा वाण्या पाण्या वाचून मेली. राजरत्न, इंदू, गंगाधर, रमेश. दुबई ज्यावेळेला परदेशात बाबासाहेब जात असतात आणि त्या दिवशी राजरत्न सकाळी मृत्यू होतो, दफनायला कापडं नसतात घरात. माझी माय पदराच्या जुनेरामध्ये गुंडाळून लेकराला दफन करून येते. सोन्याचे कौलं लावले असते जर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॅक्टिस केली असती तर. पण तुमच्या माझ्यासाठी झिजला तो. पहिल्यांदा ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर या देशात परत येत होते, जगात बातमी वाऱ्यासारखी पसरलेली होती. मुंबईच्या जेटीवर माणसं उभी होती आणि कित्येक दिवसात रमाईची आणि बाबासाहेबांची भेट झालेली नव्हती. रमाई बाबासाहेबांना उत्सुक होत्या की माझा राजा येतोय, पण जाऊ कशी मी? अंगावर फाटकं लुगडं होतं, येता येत नव्हतं. त्यांनी गाठोडं सोडलं आणि कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी दिलेला फेटा पाहिला. अंगाला अर्धवट फेटा उंडाळला आणि माझी माय बाबासाहेबांना बघायला बाहेर आलेल्या. सोन्या नाण्यानं बढवून आज तुमच्या कुंकवाचा धणी. तरी ही माय जगली, राबली. भायखळ्याच्या मार्केटमध्ये शेणाच्या गोवऱ्या विकून बाबासाहेबांना दहा रुपयाची मनी ऑर्डर करणारी रमाई मला यात हवी आहे. मला तुमच्यात रमाई दिसते, मला तुमच्यात भीमाई दिसते. बंधूंनो, मला तुमच्यात भीमराव दिसतोय. खरं तर मला तुम्ही बोलावलं, माझा सन्मान केलात साहेब, थोडंसं लांबवलं, क्षमस्व. पुन्हा सर्व सगळ्यांना सविनय सप्रेम जय भीम करतो आणि पुढच्या दौऱ्यासाठी परवानगी मागतो. जय भीम.